टाक बॉल टाक, तुला दाखवतेच.
कान्हेरांच्या काटा मांगेलांचा माट्या, काका मामा kaka mama chi society.
अरे काय रे, तुमचं नेहमीच आहे, लेट होतात नुसते. हे सार्थक, चल ये लवकर, इथे नंबर पाडायचे आहेत आपल्याला.
ठीक आहे ठीक आहे, मी पाडते. अमन ये इकडे, मी पाडते नंबर.
हा ठीक आहे, चला चालू करा.
हा रबर कोणाचा?
हा सार्थकचा.
हा रबर कोणाचा?
हा नंबर आरवीचा.
हा नंबर कोणाचा?
हा माझा.
हा रबर कोणाचा?
तुझा. ओ चल.
आरवी, तू पहिली, तुझा बॅटिंगला, मी दुसरी, तू तिसरा, सार्थक तू चौथा. चल चल लवकर.
यार हरवे माझाच का लास्ट नंबर?
अरे हा रे, माझा नेहमीच सेकंड लास्ट नंबर येतो.
काय यार.
चल आरवी, कमन कमन, सिक्स मारा, सिक्स मार.
हा ठीक आहे, सिक्स मारा. बॅट तरी पकडता येते का हिला?
ए, आम्हाला कमी नको समजूस. जे दोन हजार तेवीस मध्ये तुम्हाला जमलं नाही ते आम्ही करून दाखवलं.
world cup आम्ही जिंकलेलो.
ए लय बोलीस, एका बॉलची गिरायक नाही आम्हाला शिकवते. चल चल. आली मोठी शान.
अच्छा, टाक बॉल टाक, तुला दाखवतेच.
चल बघ आता हिला कसा ललवा बॉल टाकतो, तो पण मारता येतो का बघ. चल.
अरे बॉल टेरेसवर गेला, टेरेसवर गेला बॉल, टेरेसवर गेला बॉल, दिसत पण नाही.
अरे हो यार, टेरेसवर गेला बॉल. ही मिळणार नाही आता.
आरवी, आता तुझ्या इज्जतीचा सवाल आहे, सिक्स मारूनच दाखव. टाक टाक बॉल टाक.
अरे सार्थक, स्टंप राहिले. थांब थांब थांब, मी आणतो मी आणतो. अरे धाव लवकर, काकू बघतील.
अहो, बल्ब फुटला की पोरं पळून जातात ते इतर सोसायटीत. काका मामाच्या सोसायटीत पळून जाणं एवढं सोपं नसतं. चला बघूया पुढे काय झालं.
तुमका काय वाटला माका समजूचो नाय? ह्यो बल्ब हाय उजड पाडूक ठेवलेलो होतो, तुमका फोडूक नाय. तुमची आता सगळ्यांची मी बराबर जिरवते, वायच राहा तुम्ही.
काय गरज होती आरवी तुला चॅलेंज घ्यायची? वर्षाच्या पहिल्याच दिवशी मस्त मजा करू, खेळू असं वाटलेलं, पण ह्या काकींचा एक बल्ब काय फुटले, ह्यांच्या घराची लादी पुसावी लागते.
लादी पुरी पांढरी दिसू गोई माका, सांगून ठेवते तुका.
ह्या बिल्डरला पण काय गरज होती पांढरी लादी लावायची? ह्या जगात एवढे कलर आहे तरी पण ह्यांना पांढरीच लादी हवी.
झक मारली आणि त्या मुलींना भडकवलं. वर्षाच्या पहिल्याच दिवशी भांडी घासतात. शी, काय नशीब माझं.
आ, ए काय फुटला ना तर तुझ्या आवशीकडून भरून घे.
नीट घास भांडी अमन. एकदा माती खाल्ली होती, बस नाही आली का? घास बाबा नीट.
नुसते फिल्डिंग पण पण एवढा महागात पडेल असं कधी स्वप्नात पण नव्हतं वाटलं.
हात चालव, हात चालव, तोंड नको चालवूस. अजून दुसऱ्या कपाटातले कपडे पण घडी करूचे आहेत तुका.
तुला माहितीये का, माझं काही घेणं देणं पण नव्हतं, मी तर फक्त फिल्डिंगच करत होतो.
नुसतं फिल्डिंग करत होतास ना म्हणून तुका या सोप्पा काम दिला.
ओ काकू, हे सोपं काम आहे तुमच्यामध्ये, तर कठीण काय काम आहे?
लय तोंड चालता रे तुझा, तुका माळ्यावरच चढवतोय. माळ साफ करून दे.
काय काकू, तुम्ही चिडता लगेच. चला, तुम्हाला जोक पण समजत नाही का?